Preview. Preview.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. आपण यापूर्वी शहरात हवा कोणाची हा कार्यक्रम घेतला होता. आता आपण आलो आहे ग्रामीण भागात. या ग्रामीण भागामध्ये आज थेट आपण आलेलो आहे आणि वर्धा लोकसभेचा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि बिगुल वाजले असता या ठिकाणी आज अ, यात्रेचं सु- या गुढीपाडवा मराठी नवीन वर्षानिमित्त आणि अवधूत महाराजचं या ठिकाणी यात्रा सुद्धा भरलेली आहे. आपण बघू शकतो का आपल्यासोबत काही नागरिक आहे. दादा, वर्धा लोकसभेचा बिगुल वाजलेला आहे, काय वाटते, कोणाची हवा असेल?
हा.
एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे. बिगुल वाजलेला आहे, काय वाटते, कोणाची हवा असेल?
हा.
एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे.
अ, तर आमच्या हिशोबा आम्ही बीजेपीचेच कार्यकर्ते आहे, त्याच्यामुळे आम्हाला तर बा रामदास तडस हे.
नक्कीच हे कार्यकर्ते निघाले, त्याच्यामुळे यांचा विषयच नाही आहे. अं, काय सांगाल तुम्ही? अं, एकीकडे रामदास तडस आणि दुसरीकडे अमर काळे, वर्धा लोकसभा चित्र कसं राहील?
काय सांगू शकणार आता काही?
नेमकं काय सांगणार?
हा?
म्हणजे तसे तुमचं तुम्ही बोलू शकता ना, तुम्ही एक मतदार आहे.
हो, मतदार तर आहेच आपण.
दोघांची फायटिंग आहे यावर्षी. सेम टू सेम आहे दोघे जण, same to same.
नक्कीच अं, यांचं बोलण्यानुसार रामदास तडस आणि अं, अमर काळे हे समान चालणार आहे म्हणून आणि फाईट सुद्धा अशी सुद्धा यांनी सांगितलेलं आहे.
Same to same, same to same.
तर पुन्हा आपण दादा, आगामी लोकसभा निवडणूक आहे वर्धा लोकसभेची, काय सांगाल?
मी ह्या गावचा आहे आणि आपल्याला काही माहित शिरजगाव कसबा.
कोणतं काय तुमचं? शिर- कोणतं?
शिरजगाव कसबा.
शिरगाव. नक्कीच हे यात्रेला एक भाविक भक्त म्हणून या ठिकाणी आले होते. काही विषय नाही दादा. पुन्हा आपल्यासोबत अं, काही दुकानदार वर्ग आहे. काही आगामी लोकसभेची निवडणूक आहे, एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, कसं चित्र आहे यावर्षीचं?
त्याले त्याले बोलता येते ते बोल.
कोण कोण बोलतोय? त्यांना त्यांना बोलता येते, त्यांना बोलता येत नाही म्हणजे बोलले नाही. तर पुन्हा आपण अ, यात्रेमध्ये आलेलो आहे आणि येथे यात्रा चालू आहे. पूर्णपणे धामधूमपणे हे यात्रा आहे आणि या ठिकाणी यात्रेमध्ये लाखो भाविक भक्त या ठिकाणी गुढीपाडवा दिवशी दाखल झाले होते. पुन्हा आपल्यासोबत काही युवा वर्ग आहे. बेटा, काय सांगशील? वर्धा लोकसभेची निवडणूक आहे, शाळेत कार्यक्रम होते, तो पळाला, त्याला समजत नाही म्हणून तो पळाला. दादा, काय सांगाल? आगामी लोकसभेची निवडणूक आहे, एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अ, अमर काळे, आपलं कौल कोणाकडे राहील?
बीजेपी कडे.
बीजेपीकडे. यांचं कौल बीजेपीकडे आहे. या ठिकाणी बीजेपी जास्त वर्ग दिसत आहे. आपण बघू शकतो. पुन्हा दुकानदार वर्गाकडे वळूया. दादा, आगामी निवडणूक आहे वर्धा लोकसभेची, वर्धा लोकसभेमध्ये कारला येते, काय चित्र राहील, अमर काळे की रामदास तडस?
रामदास तडस.
रामदास तडस काय म्हणून? नक्कीच यांचा पण सुद्धा कल रामदास तडस अ, यांच्याकडे आहे. आणि पुन्हा आपण अ, काही दुकानदारापासून पुन्हा जाणून घेऊया. या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. येणाऱ्या लोकसभा विधानसभा चित्र कसं राहील? एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादीचे.
भाजप.
भाजप. यांचे सुद्धा कौल भाजपकडे आहे. या ठिकाणी पुन्हा
एक्झिट पोल वर्धा लोकसभा मतदारसंघात अ, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीमध्ये फाईट आहे, परंतु या ठिकाणी परंपरागत काँग्रेसचा मतदारसंघ होता आणि तुतारी आल्यामुळं या ठिकाणी काँग्रेसच्या लोकांमध्येच नाराजी आहे. आणि दहा वर्ष माननीय रामदासजी तडस यांचं जे काम आहे विकासाचं, त्या विकासाच्या कामावर आणि देशाचं जे नेतृत्व आहे माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या मतदारसंघात एकंदरीत भारतीय जनता पार्टीचं चित्र चांगल्या रीतीनं आहे असं स्पष्ट होऊन राहिलं आहे.
नक्कीच अ, युवा वर्ग यांना त्यांनी यांचा सुद्धा कल भारतीय जनता पार्टीकडे आहे. पुन्हा आपण अ, यात्रेकडे वळूया आणि काही अ, यात्रेमध्ये दुकानदार वर्ग सुद्धा आलेले आहे. काका काय सांगा, काय म्हणते यात्रा? यात्रा काय म्हणते?
यात्राचं आमचं पहिलीपासून इथं श्रद्धा स्थान आहे.
हो काय, कशी काय काय म्हणते यावर्षी यात्रा भरली, भरपूर असे लाखो भाविक इथं दाखल झाले होते गुढीपाडव्याला. आणि वर्धा लोकसभेची निवडणूक पण आहे काका.
नाही नाही, गोळी गुढीपाडव्याला सावंग्याला खूप यात्रा भरते. इथं उटीचं महत्व जास्त.
उटीचं महत्व जास्त आहे. आणि आगामी वर्धा लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, काय सांगा आणि काय चित्र राहील?
अमर काळे.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप ते राष्ट्रवादी, आपलं मत कोणाकडे?
नाही नाही, भाजप पडे, भाजप पडे.
भाजपकडे. यांचं सुद्धा बल भाजपकडे आहे. या ठिकाणी भाजपवाले भरपूर असे अ, कल भाजपकडे जास्त कल वळलेला दिसत आहे. पुन्हा आपल्याकडे अ, अ, काकू काकू आगामी निवडणूक आहे, काय सांगा?
काही नाही बोलू शकत आम्ही.
काय सांगा काकू?
काय बोलायचं आता?
हे वर्धा लोकसभेची निवडणूक आहे, एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादी.
भाजप.
भाजप यांचा पण कल भाजपकडे गेलेला आहे. आणि इथे सुद्धा एक अ, पानपोई लागलेली आहे, येणाऱ्या भाविक भक्तासाठी इथे पानपोई लागलेली आहे. आपण त्या पानपोईवाल्यापासून सुद्धा जाणून घेऊया. काय काय सांगा आगामी निवडणुकीमध्ये?
निवडणुकीबद्दल
हा, आगामी लो- आगामी लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, कोणाकडे कल आहे?
कॉल कोणाच्याकडे बी- आपण तर बीजेपी माणसं आहे, पण काम काहीच नाही आहे. कोणी आलं तर काम काहीच नाही करत. नॉर्मल काम आहे. गावाचा रोड आहे पाच किलोमीटरचा, दहा वर्षापासून कंटिन्यू तोच आहे जो आहे तो. तुम्हीच पाहून घ्या, कॉल काही नाही आहे.
नक्कीच इथे एक नाराजी दर्शवली आहे. गावातला रोड सुरू आहे सुद्धा व्यवस्थित झाला नाही म्हणून लोक नाराज दिसत आहे. पण येणाऱ्या कार्यकाळात तोही रोड होणार आहे. आता आपल्याला आपण अ, ओढूया यात्रेमध्ये. दादा जय अवधूत.
जय अवधूत.
काय सांगा, आगामी लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे भार- भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादी, काय सांगाल?
या लोकांना विचारा ना आपण कसं.
काय काय सांगा, एक तुमचं मत पडते का का आणि तुम्ही सुज्ञ एक नागरिक आहे यानुसार.
नाही बा, लोकांना विचारा, आपण इथं नाही आहो ना.
कुठे आहे तुम्ही?
वर्धा जिल्हा.
हे वर्धा जिल्ह्यातून पण येते ना रामदास तडस येते आणि अमर काळे पण येते.
हो, येते म्हणा.
कुठे जाईन? काय मत काय आपलं?
पण ते पण ते आपण नाही सांगू शकत.
नाही म्हणजे हे सांगू शकणार नाही काय? पुन्हा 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 आपण जाऊया. पुन्हा आपण अ, हे या ठिकाणी अशी भरपूर अशी यात्रा भरलेली आहे आणि या यात्रे महोत्सवामध्ये सध्या आपण आलेलो आहे आणि यात्रे महोत्सवामध्ये आलो असता या ठिकाणी सध्या दुकानदाराची गर्दी भरपूर काही आहे आणि भरपूर असे या ठिकाणी दुकानं आलेले आहे. तर आपण दुकानदाराकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. पण कुठून आले, बाहेर कोण आलेले आहे, तर कुठून अ, अ, शहरातले आणून आलेले आहे, तर कुठून इतर इतर जिल्ह्यातून आलेले आहे. तर आपल्यासोबत पुन्हा दादा काय सांगा ना, आगामी निवडणूक आहे, एकीकडे भाजप दुसरीकडे राष्ट्रवादी, अमर काळे की रामदास तडस?
अमोल काळे.
अमर काळे.
हो.
यांचा सुद्धा कल अमर काळे गेले गेलेला आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया आणि काही दुकानदार वर्ग आहे. दादा काय सांगा, वर्धा लोकसभेची निवडणूक आहे, कसं राहील चित्र? एकीकडे रामदास तडस दुसरीकडे अमर काळे, काय सांगा?
काय सांगू, आम्हाला ते समजत नाही.
त्यांना समजत नाही म्हणते.
म्हणजे मोदी.
काय आपण?
हा.
मोदी. नेमकं काय मोदी?
मोदी.
नेमकं काय?
करजगाव.
नाही, नेमकं काय म्हटलं मोदी?
त्यांचे कामं चांगले आहे म्हणून.
कामं चांगले आहे. काय काय दिलं तुम्हाला त्यांनी?
त्यांनी आम्हाला भरपूर पूर्ण कामं चांगलं केलेलं आहे त्यांनी.
हा हा कामं चांगले आहे.
चांगलं.
मोदी शंभर टक्के मोदी.
नक्कीच त्यांचा कल मोदीकडे आहे. अं, यांनी मोदीलाच एक प्राधान्य दिलेलं आहे. अं, ताई काय सांगाल, आगामी निवडणूक आहे वर्धा लोकसभेची, काय सांगाल? एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अं, अमर काळे, भाजप राष्ट्रवादी, काय सांगाल?
काय सांगू, आमचं वोटिंग नाही सुटी आता.
तरी पण कल काय युवा वर्ग म्हणून कल कोणाकडे राहू शकते?
भाजपाकडे.
भाजपाकडे. यांचा पण कल भाजपाकडे आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत दादा आहे. दादा काय सांगा? जय अवधूत. आपण सध्या आलो आहे कारल्यामध्ये. आम्ही हवा कोणाची हा कार्यक्रम घेतलेला आहे. एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादीचे अमर काळे आणि रामदास तडस भाजपचे, कोणाकडे हवा राहील?
करजगावचा आहे ना मी, अमरावती जिल्हा.
जरी अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यात नवनीत राणा आहे, बळवंत वानखडे आहे, कोणाकडे राहील?
बळवंत आपला नवनीत राणाकडे.
यांचा कल सुद्धा भाजपकडे आहे, म्हणजे हे सुद्धा नवनीत राणाकडे राहणार आहे. काय सांगा, एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादीचे अमर काळे आणि रामदास तडस भाजपचे, काय चित्र कसं राहील?
मोदी चांगला आहे.
मोदी चांगला आहे.
हो, यावेळी निवडून बी तेच यावं पाहिजे.
हो.
हो, हेच आमचं म्हणणं आहे.
नक्कीच यांचं सुद्धा कल मोदीकडे आहे, यांचं सुद्धा कल मोदीकडे आहे. पुन्हा आपण जाणून घेऊया. पुन्हा काही आपल्यासोबत भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहे. काकू, आगामी लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे भा भाजप आहे, दुसरीकडे राष्ट्रवादीचे अमर काळे आणि रामदास तडस आहे. आपलं मत कोणाला राहील?
रामदास तडस.
रामदास तडस. हे सुद्धा रामदास तडस यांनी अ, यांचा कल रामदास तडसकडे गेलेला आहे. पुन्हा आपल्याकडे काही दुकानदार आहे, दुकानदारपासून आपण जाणून घेऊया. दादा, येणाऱ्या लोकसभा निवडणूकमध्ये एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, काय सांगाल?
हो, आम्ही वाळानी मॉल.
तरी तुमचं मत पडतं ना, मत द्यायला जाण ना, काय सांगाल?
हो.
काय सांगाल मग, कोणाकडे कल राहील, कसं राहील वातावरण?
चांगलं राहील. आपल्याला काही बोलता परिस्थिती सांग ना बाबा.
नाही, नाही, कोणा मत पुन्हा?
हे आपले आता हे काय आहे की नाही ते केले.
कोण?
हे कमळवाले भाजप.
म्हणजे यांचा सुद्धा कल अ, कमळ म्हणजेच भाजपकडे आहे.
या ठिकाणी भाजपचा कल जास्त वळलेला दिसत आहे मला. एकीकडे रामदास तडस आणि दुसरीकडे अमर काळे असताना या कारलामध्ये भाजपचा कल वाढलेला दिसत आहे. चाचा, क्या बताओगे, कहाँ से आए? अमरावती से. अमरावती से आए और अमरावती में भी निवडणूक है चाचा. एक तरफ नवनीत राणा है, दूसरी तरफ अ, अ, ये है बलवंत वानखड़े. क्या रहेगा, कैसा क्या रहेगा आपका आपका क्या चित्र रहेगा?
ठीक रहेगा, दोनों में से कोई भी ना कोई तो आना ही है, एक ना एक.
आना ही है है ना? क्या लगता है, अमर बळवंत वानखड़े वानखड़े या नवनीत राणा?
नवनीत राणा.
ठीक आहे, नक्- निश्चितच यांचं पण कौल नवनीत राणाकडे आहे. अ, नक्कीच पुन्हा आपण आलेलो आहे. दादा नमस्कार, जय अवधूत.
हो.
आमचा हवा कोणाची हा कार्यक्रम सुरू आहे वर्धा लोकसभेत. एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे. आपलं कौल लोकसभा क्षेत्रामध्ये कोणाकडे राहील? लोकसभा क्षेत्रामध्ये कोणाकडे राहील?
हो. कोणते सांगितले तुम्ही दोन?
एक रामदास तडस आणि एक अमर काळे, एक भाजपकडून आणि एक राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाचे. काय सांगाल?
भाजप कोणता आहे?
रामदास तडस भाजप आणि अमर काळे राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी देऊ.
हा. राष्ट्रवादीला यांचा कल राष्ट्रवादी म्हणजे अमर काळे गेलेला आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी भरपूर अशी यात्रा भरलेली आहे आणि ही यात्रा सतत चार ते पाच दिवस चालत राहते. आणि पुन्हा आपल्याकडे युवा वर्ग आहे. काय सांगा, येणाऱ्या आगामी निवडणूकमध्ये चित्र काय राहील, भाजप की राष्ट्रवादी?
भाजप.
भाजप. यांचा पण कल भाजपकडे आहे. चला ठीक आहे. अं, पुन्हा आपण आलेलो आहे या कारला यात्रेमध्ये आणि ही यात्रा या ठिकाणी भरपूर अशी पुरातन पुरातन यात्रा असून पुरातन यात्रा असून या ठिकाणी भरपूर असे भाविक भक्त गुढीपाडव्यापासून या ठिकाणी यात्रेला येत असतात आणि त्या यात्रेमध्ये आपण सतत हवा कोणाची हा कार्यक्रम राबविला आहे. तर आपल्यासोबत काही भक्त आहे. आगामी नमस्कार. आगामी लोकसभा निवडणूकमध्ये एकीकडे भाजप, दुसरीकडे राष्ट्रवादी, कोणाकडे कल राहील, काय चित्र राहील?
आपलं मोदी सरकार जे आहे, जे भाजप आहे, तसेच नवनीत राणा हे शिवर निवडून एका लाखाच्या वरती येईल आणि चांगले काम आहे म्हणून विजेता होईल आणि चांगल्या चांगल्या कामानिमित्त आम्ही सगळं त्यांच्या सहभाग आहे.
नक्कीच यांचा सुद्धा कल एक भाजपकडेच गेलेला आहे. या ठिकाणी भाजपचा कल एक जास्त दिसत आहे. अं, गत मागल्या रविवारी आपण शहरीमध्ये घेतलं असता तर तिथं वातावरण असं मिक्स वातावरण होतं, मिक्स असं वातावरण होतं. अं, काकू काय सांगणार, आगामी निवडणूक आहे वर्धा लोकसभेची, भाजप की काँ- भाजप की राष्ट्रवादी? ठीक आहे. पुन्हा आपण आलेलो आहे भरगच्च अशी अं, कारल्याला एक अं, यात्रा भरलेली आहे आणि या यात्रेमध्ये हवा कोणाची, कोणाला बसा झटका आणि कोणाला बसणार फेरफटका हा कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत आहे. तर पुन्हा आपल्यासोबत काका, आगामी लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, काय सांगाल?
कसं म्हटलं, कसं म्हटलं?
एकीकडे अं, रामदास तडस आहे, आगामी लोकसभा निवडणूक आहे, एकीकडे रामदास तडस, दुसरीकडे अमर काळे, आपलं वोट कोणाला?
आपलं मत कोणाला?
मोदीले.
मोदीला. यांचं पण कल एक मोदीकडेच गेलेला आहे. कशा प्रकारे या ठिकाणी संपूर्णपणे हे यात्रा भरलेली आहे आणि या यात्रेमध्ये या या यात्रेमध्ये भरपूर असे अ, भक्तगण दाखल होऊन आज या ठिकाणी आपण हवा कोणाची हा कार्यक्रम राबविला आहे. आज आपण कारला येथे जनतेचा कौल कोणाकडे, हवा कोणाची, कोणाला बसका कोणाला बसणार झटका, कोणाला मिळणार फेरफटका या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपण अ, या कारला या गावात राबविला आहे. पुन्हा एका नवीन गावात भेटूया हवा कोणाची या कार्यक्रमासोबत. मी मंगेश बोर्डे. आमच्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी W W dot M B news तीनशे पासष्ट डॉट इनवर भेट द्या. धन्यवाद.